हे बघा दही आहे, ही शेंगदाणा चटणी, लसूण चटणी, ते बघा आपल्याला दही तिखट बनवायचं आहे. हे लाल मिरची, लाल मिरची पावडर याच्यात टाकते मी. आणि हे आपलं मीठ, उपासाचं मीठ. हा बघा आपला मेथीचा ठेपला, याला ठेपला म्हणा पराठे म्हणा, तर हा आपला सकाळचा नाश्ता आहे. आणि हे तिखट दही बनवले आणि ही लसणाची चटणी. तर हे बघा आपला आहे नाश्ता. हे बघा, तर या मैत्रिणींनो खायला मस्त आजचा टेस्ट टेस्टी नाश्ता झाला आणि पौष्टिकसुद्धा. याच्यात मेथी टाकलेले आणि हे पराठे बनवलेले आहेत. तर हे बघा या खायला. चला आज आपण मेथीचा एक प्रकार नवीन बघूया. तर ही घेतली मेथी, तर ह्याला आता आपण बारीक चिरून घेऊया. हे बघा आपली मेथी झाली आहे बारीक चिरून आणि त्याच्यातनं आपल्याला खरडा टाकायचं. ते मिरची घेतली आहे आणि कोथमीर पण घेतली आणि कोथमीरच्या दांड्या घेतल्यात आणि हे बघा पुदिना घेतला. तर तुम्हाला दिसणार नाही, हे बघा पुदिना घेतला, त्याचा आपल्याला खरडा बनवायचा आहे. तर हे बघा दही घेते दोन चमचे आणि या दहीमध्ये आपल्याला ही मेथी भिजवत ठेवायची. हे बघा असं बारीक वाटले, अजून वाटायचं आणि ह्याच्यात आपण ही एक ना लिंबूचा रस पिळूया. एक नाही घेतला आहे बघा, अर्धा घेतला आहे. त्या बिया पडल्या आहेत त्या मी काढते. तरी बघा आपली मेथी दह्यामध्ये भिजत ठेवलेली मस्त ती मुरली आहे, त्याचा कडूपणा पण निघून जाणार. तर हे बघा गव्हाचं पीठ घेतले, फक्त गव्हाचं पीठ घेतले मी, याच्यात दुसरं काही नाही घेतलेलं.
त्याच्यात आपण हे मीठ टाकूया. थोडं आपण लाल तिखट टाकूया. जिरं, आणि हे आपलं वाटण खरडा हे टाकूया त्याच्यात. मिक्स करून घेऊ आणि ही दह्यात भिजवलेली मेथी टाकूया त्याच्यात. चांगलं असं मिक्स करून घेऊया. थोडा ओवा टाकूया. क्रश करून कस्तुरी मेथी, थोडं चिली फ्लेक्स. बस एवढंच टाकायचं, आता अजून काही टाकणार नाही. पहिला आपण चांगलं असं मिक्स करून घेऊ. हा ना आपल्याला चपातीसारखा गोळा मळून घ्यायचा आहे. हे आपला असा गोळा झालाय, त्याच्यावर आपण तेल टाकूया. आणि याला पाच मिनिटं असंच बाजूला ठेवून देऊया. बघा एवढे असे गोळे करायचे.
हे बघा, असं लाटून घेतले तर ह्याला ना आपण होल पाडूया मध्ये. म्हणजे असे होल पाडले. आपला तवा ठेवलाय तापत. त्याच्यात आपण बटर टाकू. तव्यामध्ये बटर टाकले तर आपला हा तर हे बघा, आता आपण दोन्ही साईडनी मस्त असा खरपूस भाजून घेऊया. मी दोन्ही साईडला हा मस्का लावलाय बटर. त्याला मस्त असं भाजून घेऊया दोन्ही साईडनी.